आज आपण कवक म्हणजेच फंगी याबद्दल माहिती पाहणार आहोत. कवक हे सर्व प्रकारच्या हायड्रोकार्बनयुक्त पॉलिमर्सचे म्हणजेच पेट्रोलियम, प्लास्टिक यांचे विघटन करू शकतात. कवकांना काय म्हणतात? तर हरितद्रव्य नसल्यामुळे त्यांना परपोषी हिटरोट्रॉफिक असे म्हणतात. कुजलेल्या पदार्थावर वाढणाऱ्या कवकांना मृतोपजीवी असे म्हणजे सॅप्रोफाईट्स असे म्हणतात. प्राणी व वनस्पती यांच्या शरीरात राहणाऱ्या कवकांना परजीवी म्हणजे पॅरासाईट असे म्हणतात. कवकांची पेशीभित्तिका कायटिन या जटिल कॉम्प्लेक्स शर्करेपासून बनलेली असते. काही कवके ही सायनोबॅक्टेरिया म्हणजेच निळे हिरवे शैवाल सोबत सहजीवन पद्धतीने राहतात, म्हणून यांना लायकेन्स असे म्हणतात. सर्वात पहिले जीवाणूविरोधी अँटीबायोटिक पेनिसिलिन हे पण कवकापासूनच तयार झाले होते. अशा प्रकारे आज आपण कवकाबद्दल माहिती म्हणजेच फंगीबद्दल माहिती पाहिली. Thank you. Please like, share and subscribe my YouTube channel for more updates related to M P S C, U P S C, T C S, I B P S pattern and much more.